Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कायदा सर्वांना समान आहे, मग पोलिसांसाठी नाही का? तरुणाने पोलिसांची दुचाकी अडवून जाब विचारला. कायदा सर्वांसाठी समान आहे. जेव्हा पोलिसांनी हेल्मेटशिवाय दुचाकी चालवल्याबद्दल चालान जारी केले, तेव्हा दुचाकीस्वाराने पोलिसांचे वाहन पकडले आणि ती त्याचीही चूक होती. मुंबईला लागून असलेल्या ठाण्यात एका तरुणाला हेल्मेटशिवाय दुचाकी चालवल्याबद्दल दंड ठोठावण्यात आला. त्यानंतर पोलिसांच्या दुचाकीवरील नंबर प्लेट गंजली असल्याने तरुणांनी वाहतूक पोलिसांच्या मागे धाव घेतली आणि त्याचे वाहन थांबवले. या तरुणांनी वाहतूक पोलिसांना विचारले की तुमच्या दुचाकीची नंबर प्लेट कुठे आहे? वाहतूक पोलिसांनी सांगितले की ही बाईक कारवाईसाठी जात आहे, परंतु वाहतूक पोलिसांनी खोटे बोलले आणि ही बाईक वाहतूक पोलिसांच्या मित्राची असल्याचे निष्पन्न झाले. मात्र या प्रकरणात पंकज शिरसाट नंबर प्लेट आणि पोलिसांचा लोगो असलेल्या दुचाकीवर वाहतूक पोलीस कारवाई करत आहेत. हेल्मेट न घातल्याबद्दल वाहतूक पोलिसांनी एका तरुणाचे चलन काढल्यानंतर या तरुणाने पोलिसांच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. एकीकडे असे म्हटले जाते की अनेक लोक पोलिसांचे लोगो लावून दुचाकी चालवत आहेत, त्यामुळे या बनावट लोगोवर पोलीस कधी कारवाई करणार असा प्रश्न चालक विचारत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, ठाणे.
दुपारी हवालदार गायकवाड आणि हवालदार शेलार हे बीट मार्शल ड्युटीवर असताना गायकवाड यांनी त्यांच्या मित्राची गाडी वापरण्यासाठी घेतलेली असताना ती गाडी घेऊन ते बीट मार्शल ड्युटीवर कार्यरत होते. त्या दरम्यान त्यांनी एक इसमास विदाऊट हेल्मेट चार्ज मारल्यानंतर चार्ज मारला आणि त्याच्यानंतर ते तिथून निघून गेले आणि परत फिरून त्याच एरियात ते फिरत असताना या सदर इस्मानी ज्याच्यावर चार्ज मारलेला होता विदाऊट हेल्मेटचा, त्यांनी मनात द्वेष बुद्धीने राग धरून त्यांची ती शूटिंग केली आणि त्याच्यात त्यांनी ते दाखवून निदर्शनास आणून दिले की तुमच्या गाडीला नंबर प्लेट नाहीये. पण वास्तविकता अशी होती की मागे नंबर प्लेट होती आणि पुढची नंबर प्लेट इम्प्रॉपर होती. त्याप्रमाणे त्या गाडीवर आपण दुसऱ्या दिवशी त्याच्यावर improper number plate, without mirror आणि परत अजून एक त्याच्यावर पोलीस पार्टीचा त्यांनी वापर केलेला होता प्रायव्हेट व्हेकलवर, असा एक त्याचा जवळपास 2000 रुपयाचे आपण त्याच्यावर चलान जनरेट केलेले आहे. नाव आपण कोणाला नाव आणि गाव विचारून फाईन मारत नाही, त्याच्यामुळे आता ते चलान बघून मला आपल्याला सांगायला लागेल की नक्की काय होतं. पण सदरून इसम तरुण इसम होता, जर त्या ह्याच्यात त्याने असे कोणीही करू नये गाडी पकडण्याचा कार्यक्रम, कारण जर अशा प्रकारे जर कोणी गाडी पकडली त्याच्यात तो स्वतः इंजर्ड होऊ शकला असता, त्याच्यानंतर तो हवालदारही इंजर्ड होऊ शकला असता आणि त्याच्यामुळे मोठी दुर्घटना घडली असती. तर जे काय तुम्हाला हे करायचं आहे तर ग्रीव्हन्स रिड्रेसल आपलं चालू असतं, ठाणे पोलीसचं आहे, महाराष्ट्र पोलीसचं आहे, महापोलीस ट्रॅफिक ॲपवर आपण आपल्या विषयी चलानविषयी आपल्याला काही तक्रारी असतील तर आपण ग्रीव्हन्सवर रिड्रेसल मध्ये आपण करू शकता तक्रार. अशा प्रकारे स्वतःचा आणि पोलिसांचा जीव धोक्यात घालू नये.
बरोबर आहे. सदरून इसमाने जरी द्वेषबुद्धीने आपल्या अंमलदारांची गाडी पकडली असेल, पण आपण पोलीस हा कोणाच्याही करता कारवाई करताना द्वेषबुद्धीने कारवाई करणार नाही आणि करतही नाही. त्याच्यामुळे आपण त्या त्या इसमावर अजून तरी कोणत्याही कलमाखाली त्याच्यावर कारवाई केलेली नाही. कारण केली BNS प्रमाणे त्याच्यावर जर 307 किंवा 353 प्रमाणे गुन्हा दाखल केला असता तर त्याचं बिचाराचं लाईफ स्पॉईल झालं असतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.